नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. अशा विषयांवरती पण बोलायची वेळ येते, पण करणार काय? जोपर्यंत आपण लोकांना यातलं सत्य सांगत नाही तोपर्यंत आपली लोकं, आपली मुलं, आपली तरुण पिढी जागी होणार नाही. उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये एक अशी घटना घडली ज्या घटनेनं संपूर्ण तरुण पिढीला किंवा संपूर्ण समाजाला हळहळून सोडलं. सतरा वर्षाचा एक मुलगा आशुतोष नावाचा, त्याचं एका मुलीवरती प्रेम होतं. एक आठ एक महिन्यांची त्यांची ती काय म्हणू आपण रिलेशनशिप आणि त्यांची जोडी जमली होती. शाळेत असताना सतरा वर्षाचा म्हणजे अगदी लहानच आहे तो, अठरा वर्षही पूर्ण झाले नाहीत. पण आजकाल काय, आजकाल आमचं प्रेम तर पाचवीत तयार होतं, चौथीत तयार होतं, पहिलीपासूनच तयार होतं. कारण आमच्या आजूबाजूचं वातावरण तशा प्रकारचं झालेलं आहे. सतरा वर्षाची मुलं म्हणजे अति अशी वयात येतात लगेच, त्यांना तर काय बोलतच नाही, अर्थच नाहीये. त्या आशुतोषचं त्या मुलीवरती प्रेम होतं. व्हॅलेंटाईन डे जवळ येत होता, त्यानं गिफ्ट पाठवून या सगळ्या गोष्टी करून तिला मनवण्याचा प्रयत्न केला. का? कारण ती आधी भांडली होती. आठ महिन्यानंतर थोडासा वाद झाला त्यांच्या, त्याला थोडासा तो आतून तो स्वतःला कमकुवत फील करत होता. त्याला असं वाटत होतं की ही मुलगी माझ्या हातून निघून जाईल. तो तिच्यावरती का असेना खरं प्रेम तर करत असावा बहुतेक, जर तो एवढ्या सगळ्या गोष्टी करू शकत असेल तर तो तिच्यावरती खरं प्रेम करतोय. पण त्याला असं भावना वाटते का की ती मुलगी दुसऱ्यासोबत जाईल, ती माझ्या हातून निघून जाते, ती मला इग्नोर करते, मला ती नाकारते, याचा अर्थ तिचं दुसऱ्यासोबत काही बाहेर चालू आहे का, असा त्याला संशय येत होता. त्यानं मनवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ते तुमचे काय सात ते आठ डे असतात ते काय व्हॅलेंटाईन पर्यंत प्रेमाचे प्रतीक त्या इंग्रजांनी त्या भडव्यांनी तिकडून दाखवून दिले. आमच्या पिढ्या माती खात्या तिकडं त्यांना डेच्या नादामध्ये आईबापाच्या खिशातून हात टाकून हजाराच्या हजाराच्या नोटे घेऊन जात आहेत आणि तिकडं काय गर्लफ्रेंडला चॉकलेट काय घालतायत काय, आणि ते कशासाठी चालतंय, ते शारीरिक अट्रॅक्शन, ते काय सगळ्या गोष्टी फिजिकल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. याच्याविषयी बोलण्याची गरज नाही, कारण हे काय कुठलं पवित्र काम नाहीये. हे काय कुठलं आपण काय देवाच्या देवळात जाऊन काय कुठं काय तिच्या भांगेमध्ये काय कुंकू भरत नाही आहोत. त्या असल्या गोष्टी फालतू आपण करतोय. त्यानं तो सगळ्या गोष्टीचा प्रयत्न केला त्या आशुतोषने, पण ती काही ऐकली नाही, काही तिनं उत्तर दिलं नाही, कारण माहीत नाही तिचं काय झालं असावं किंवा काही नाही झालं असावं. पण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्यानं स्वतःचा जीव संपवून घेतला. जेव्हा त्याचं घर खोललं तेव्हा तो पंख्याला लटकलेला दिसला आणि तिथंच त्यानं स्वतःचा जीव संपवून घेतला. एका सतरा वर्षाच्या मुलाने एका मुलीसाठी, जी मुलगी त्याच्या आयुष्यामध्ये फक्त आठ महिने आली होती, आणि त्या आठ महिन्यांच्या कालावधीसाठी त्यानं स्वतःचा जीव संपवून घेतला. हे जेव्हा प्रकरण बाहेर आलं, जेव्हा समजलं, तेव्हा असं समजलं की तो इतका आहारी गेला होता, इतका भयंकर आहारी गेला होता की त्याला शेवटी टोकाचं पाऊल उचलावं लागलं. त्याला हे मनाला त्याला सांगताच आलं नाही की अरे सोड, हे काय मुली मुलींच्या मागे आपण लागत बसलोय, ही नाही तर आपल्या आयुष्यात चांगली दुसरी कोणीतरी येईल. हे सांगण्यासाठी हे त्याचं मन ऐकून घेण्याच्या तयारीतच नव्हतं. त्याचं मन फक्त एकच म्हणत होतं की तुझा जीव संपवून घे, आणि त्यानं तेच केलं. बरं, असं नाही की तो कोणी छपरी आहे, कोणी फालतूक आहे. तो एनडीएच्या परीक्षेची तयारी करत होता. एक उत्तम हुशार मुलगा, चांगल्या घरातला मुलगा. जेव्हा ही गोष्ट बाहेर पडली तेव्हा समजलं अनेक चांगल्या चांगल्या शास्त्रज्ञांनी, वैज्ञानिकांनी, अनेक आणि चांगल्या सामाजिक लोकांनी या सगळ्या गोष्टीवरती आपलं मत दिलं की आजकालची तरुण पिढी फार चुकीचं आणि टोकाचं पाऊल उचलते. त्याचं कारण काय? त्याचं कारण नक्की असावं काय? त्याच्या कारण त्याचं कारण म्हणजे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना आणि लहान वयामध्ये जिथं घडण्याचं वय असतं. आपण नेहमी सांगतो की चायनामधली मुलं घ्या, जपानमधली मुलं घ्या, तिकडे काय प्रेम होत नाही का? चायना तर आपल्यापेक्षा लोकसंख्येने पुढे आहे. हे या सगळ्या गोष्टी तर ही जास्त पुढे असतील, विचार करा ना. म्हणजे हे बाकी सगळं त्यांना बरोबर माहित असेल, पण त्या सगळ्या गोष्टीचा समतोल राखून समतोल राखून नक्की काय करायचंय हे त्या लोकांना शिकवलं जातं, तिथल्या लहान मुलांना.
आमच्या घरामध्ये आमचं वातावरण काय, आम्ही जे टीव्हीचं काहीतरी लावतोय समोर, आमच्या मुलांच्या हातामध्ये जो फोन येतोय तो नक्की बघतोय काय त्याच्यामध्ये, तो नक्की अश्लीलता बघतोय की नक्की काय त्याचं चालू आहे, त्याला प्रश्न पडत असेल. एखाद्या लहान मुलानं सगळ्यात पहिल्यांदा फोन हातात घेतल्यानंतर त्याला एखादी नग्न अवस्थेतली जेव्हा स्त्री त्या फोनवरती दिसत असेल तेव्हा तो नक्की काय इमॅजिन करत असेल याचा जरा विचार प्रत्येकानं करावा. जेव्हा त्याच्या हातामध्ये ते पडत असेल तेव्हा तो जेव्हा त्याच्या बहिणीकडे बघत असेल, त्याच्या आईकडे बघत असेल, त्याच्या आजीकडे बघत असेल, बाहेरच्या समाजातल्या बाहेर स्त्रियांकडे बघत असेल तेव्हा त्याला वाटत असेल की अरे हेच हेच आहे जे कपड्यांच्या खाली आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी या लोकांना अट्रॅक्ट करतात आणि तिथूनच खरा खेळ सुरू होतो. तो खेळ मृत्यूपर्यंत जाऊन पोहोचतो. त्याची ही समाजातली अशी अनेक उदाहरणं आहेत जे आपण नजरअंदाज करतो. आपल्याला वाटतं की काय आजकालचं जग बदललंय, आजकालचं जग फार पुढे गेलंय, आजकालच्या मुलांना फोन हा पाहिजेच, गरजच आहे काळाची हो, त्याशिवाय जगणार कसा तो, त्याला कसं समजणार. अशा सांगणारे आया, अशा सांगणारे वडील, अशी सांगणारी पिढी किंवा असा सांगणारा समाज शेवटी त्या मुलाच्या मृत्यूला खत पाणी घालतो. हे मला असं वाटतं नाकारण्यासारखं नाहीये, खरंच नाहीये, निश्चित नाही. कारण आपण त्याला ती उपलब्धता करून देतोय, पण त्यातून तो घेतोय काय हे सगळ्यात महत्वाचं आहे. बरं, तो घेतोय ते घेतोय, देणारा समाज नक्की कसा आहे, आमची इंडस्ट्री एखादी, कारण बघा याच्यावरती काम करणारे कोण आहेत, हे लोक चित्रपटातली ही जी इंडस्ट्री काम करताय त्याच्यावरती अंधाधुंद पैसा आहे. नग्न अवस्था दाखवली की फार व्ह्यूज मिळतात, फार लोकांना अगदी आवडून पाहिलं जातं, त्या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणामध्ये पडद्यावरती येतात, त्यांना मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. या सगळ्या गोष्टी दिसताना त्याच्यामुळे हे फोफावतच चाललं. बाहेरचं जे तिकडचं कल्चर आहे, बाहेरचं या अमेरिका आणि इकडचं तिकडचं ह्या इंग्रजांनी भारतीयांनी आणून ठेवलेलं हे कल्चर आमची पोरं लगेच अडॉप्ट करतात. आमच्या मुली तर खास करून या सगळ्या गोष्टींकडे अगदी नजरच लावून बसलेल्या असतात, कधी चायला हे येते आणि आपला आपण हे हा कधी ड्रेस येतो आणि आम्ही घालतोय पहिल्यांदा आणि बाहेर मिरवतोय, या सगळ्या गोष्टी आम्हाला सतत वाटत असतात. आम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टींचा विचार करतो की का आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलं की एखाद्या स्त्रीनं शरीर अंगभर कपडे घालावे, शरीर झाकेल असे कपडे घालावे, एखाद्या पुरुषानं मर्दानगी कशी दाखवावी, तर एखाद्या कमकुवत स्त्रीवरती हात टाकून नाही दाखवावी, तिच्यावरती नजर फिरवून नाही दाखवावी, त्यांना मर्दानगी तिच्या रक्षणासाठी दाखवावी. हे आमच्या पूर्वजांनी का सांगितलं? आमचा इतिहास आमचा नक्की आम्हाला काय सांगतोय? प्रेम करण्याला एक वय आहे, त्याला मर्यादा आहे आणि ते करण्याचं एक वय असं, ज्या दोघांचं वय असतं त्याचं एक वेळ देखील आहे आणि ते त्याच वेळेत झालं पाहिजे. दहाव्या वर्षातच हा वयात आल्यानंतर त्याला वाटतं की अकराव्या वर्षातच मी बलात्कारच केला पाहिजे, अकराव्या वर्षात मला हे शारीरिक सुख हवंच, हा हट्ट धरणारे हे अवलादी असले पावलं उचलतात, किंवा जर पाऊल उचलतं नाही आलं, एखादा हैवान असेल तर त्या पुढचीला ते पाऊल उचलायला भाग पाडतात. हे आमच्या समाजामध्ये आजूबाजूला घडतंय. जरा एकदा अनुसा करून जरा विचार करा. तुमचं मूल तर त्याच्यामध्ये नाहीये ना, तुमची मुलगी तर त्याच्यामध्ये नाहीये, तुमचा मुलगा तर त्याच्यामध्ये नाहीये ना. मग याची सुरुवात कशी करायची, याचं सोल्युशन नक्की काय, याला कसं हाताळलं पाहिजे, हे जोपर्यंत जसं या बाहेरच्या देशातल्या लोकांना कळतं जोपर्यंत आपल्या देशातल्या लोकांना कळत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही. त्यासाठी आपल्याला या लोकांच्या मेंटॅलिटी सोबत खेळावं लागेल. खेळण्यापेक्षा मी म्हणतो त्यांच्या मेंटॅलिटी सोबत आपण बसावं लागेल, तिथपर्यंत जाऊन त्यांचं ऐकून घ्यावं लागेल, त्यांना या वयातून जाण्याचे अनुभव त्यांना सांगता आले पाहिजेत आपल्या आई वडिलांना की नक्की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. हे जे तुमचं फिजिकल अट्रॅक्शन आहे त्याचं ते नक्की काय आहे, जे काही तुम्ही शरीर संबंध ठेवता ते नक्की काय असतात, ते किती महत्त्वाची गोष्ट आहे, ती कुठे करायची असते, काय, या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित सांगाव्या लागतील. पण आमची पिढी, आमची तरुण पोरं ते ऐकण्याच्या मनस्थितीत आहेत का? आम्ही एवढे हुशार आहोत का? नाही. त्याचं कारण म्हणजे आमचं फालतू राजकारण, आमची फालतू समाजव्यवस्था, जिथं आम्हाला कशाचंही घेणं देणं नाही. कशाचं म्हणजे कशाचं काही घेणं देणं नाहीये. एखादा कोणी संत महात्मे एखाद्या स्त्रीला, एखाद्या तरुण पिढीला काहीतरी उपदेश देत असेल तर सांगता, अरे साले आरामखोर, काही सांगत बसतात, आम्ही काय कपडे घालायचे ते आम्हाला सांगता का तुम्ही, आमच्या स्वातंत्र्यावरती येता का तुम्ही? ही असली बोलणारी पिढी त्यांच्या वाट्याला असंच काहीतरी येतं. बरं, ती आई जे कोण तुमचं अपत्य असेल ते बोलतंय, पण त्याला खतपाणी घालणारे घरातले, तुमचा समाज हे किती आहेत हे पण पाहणं फार महत्वाचं आहे. या घटना घडतायत, त्याचं मूळ शाळेपासून होतंय, ते बालवाडीपासून होतंय, ते बालवाडीपासून होतंय, पण ते जेव्हा एखाद्या फोनवरती, एखाद्या टीव्हीवरती, घरातल्या समाजातल्या वातावरणामध्ये दिसतंय, तेच त्यांच्या मनावरती बिंबवलं जातंय आणि तिथूनच खरी सुरुवात होते या सगळ्या गोष्टींना आणि मग त्याचा शेवट असा अंतापर्यंत जातोय. अनेकांचे प्रेम शाळेपासूनचे अगदी म्हातारे होईपर्यंत टिकत असतील, पण ते का? कारण त्यांना त्या योग्य वेळेमध्ये, त्या योग्य वयामध्ये त्यांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या, जेणेकरून त्यांना योग्य काय आणि अयोग्य काय याची समज मिळाली. पण अशी फार बोटावरती मोजण्यासारखी लोकं असतात, समाज असतो, गाव असतो, भावकी असते, जी या प्रकारच्या गोष्टी करते. पण आमच्याकडे तसं नाहीये. आमच्याकडे एखाद्या मुलीनं काय इकडे गेली काय तिकडे की की लगेच तिचं नाव खराब केलं जातं, तिच्यावरती प्रेशर आणला जातो, या सगळ्या गोष्टी केल्या जातात, ज्यातून त्या पळून जाण्यापर्यंत अगदी मजल गेली जाते. आणि मग अगदी ते असं वय असतं की आता पळून जाऊ, हे गेले उडत, ते गेले उडल, आई वडिलांचा विचार केला जात नाही. मग बिचारे आई वडील स्ट्रेसमध्ये जातात, समाजामध्ये ते फिरू शकत नाहीत, मग अनेक जण जीव देतात, मग या सगळ्या गोष्टी बिघडत जातात आणि शेवटी हातात उरतो तो अंत, अंत आणि अंत. मग या सगळ्या गोष्टीमध्ये समाजाने, घरच्यांनी कसं या सगळ्या गोष्टींना हँडल केलं पाहिजे, कारण प्रत्येकाला मुलं आहेत, प्रत्येकाला या सगळ्या गोष्टीतून जायचं आहे, प्रत्येकाची मुलं या सगळ्या गोष्टीतून जाणार आहेत, कारण आपणही कधीतरी मूल आहोत, आपणही या वयातून आलेलो आहोत. जर आपण इथपर्यंत व्यवस्थितपणे टिकलोय तर तुमचा अनुभव तुमच्या मुलांना व्यवस्थितपणे सांगू शकाल का, हे एकदा प्रत्येक पालकाने विचार करा आणि ते एकदा मुलांना आपल्या सांगा, आपल्या मुलांना योग्य घडवा. तुमच्या घ-, शाळेमध्ये काय शिकवलं जातं, तुमचं कॉलेज काय, त्यांचा ड्रेस कसा आहे, त्यांचे कपडे कसे, तिथं खरंच चांगले संस्कार आहेत का, याच्याकडे व्यवस्थित एकदा लक्ष द्या. तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या मराठी शाळेतून आपण येऊन शिकलोय, व्यवस्थित आपले संस्कार घेतलेत, ते संस्कार हे या बाकी-, बाकीच्या शाळां हे इंग्रजी इंग्रजी असले देणार नाहीत, कारण ह्यांची विचारसरणी त्या साता समुद्र पारवरून आले. त्यांना माहिती आहे जोपर्यंत एखाद्या स्त्रीच्या पोरीच्या मांड्या दिसत नाहीत, तिची ती ब-, दाखवली जात नाही, तोपर्यंत त्या कपड्यांना काही अर्थ नाही. हे त्यांचे विचार आहेत आणि हे विचार आपल्याला मोडीत काढायचे आहेत, आपल्याला सांगून द्यायचं आहे की आमच्या भारताची संस्कृती अंगभर कपडे घालण्याची आहे आणि आमच्या भारताची संस्कृती चांगला विचार करण्याची आहे, हे प्रत्येक पालकानं सांगून द्यावं. आणि हा सगळा विचार आणि या सगळ्या गोष्टी आपल्या मराठी शाळांमध्ये आपल्या लोकांजवळ निश्चित मिळतील, एवढं फक्त सांगतो. आणि हे जे काही प्रकरणं ही जी काही घडतायत ती व्यवस्थित अभ्यास करून समाजाने, घरच्यांनी, प्रत्येकाने त्याच्यावरती तोडगा काढावा, एवढंच मी या प्रकरणातून तुम्हाला सांगेन.